आघाडीकडून सात महिला उमेदवार आपण निवडून दिलेले आहेत. त्याच्यामुळं सांगोला तालुका विकास आघाडी महिलांचा, माता भगिनींचा काय सन्मान करते हे तालुक्याला समजलेलं आहे. या ठिकाणी तरुण सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, बाबांनो, घटना घडत असतात, विधानसभेला सुद्धा बऱ्याचशा गावांमध्ये घटना घडल्या. या आपल्या गुलालामध्ये बऱ्याचशा अदृश्य शक्तींनी मदत केलेली असते. नावं घेणं उचित नाही, कारण राजकारणच त्याला नाव आहे राजकारण. कोणत्या कारणाने कोण कधी कशासाठी मदत करतो हे उघड करायचं नसतं. मगाशी पुसटची कल्पना गजेंद्र भाईंनी दिलेली आहे, पण आपल्याला आबासाहेबांनी एक विचार दिला, काकासाहेबांनी एक विचार दिला आणि त्याचं जपवणूक करणं, जपणं, ती विचार आणि ती संस्कृती जपणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्याच्यामुळं सोशल मीडियाला चुकीच्या पद्धतीने कमेंट करणं, चौकामध्ये चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणं हे माझ्यासहित सर्वांनी टाळायचं आहे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. न्याय प्रक्रिया आहे, पोलीस खातं आहे, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतील. पण मी प्रचाराच्या सभेतूनही सांगितलं होतं आणि आत्ताही तुम्हाला सांगतोय, तुमची सर्वस्वी जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे आणि बाबासाहेब देशमुख पूर्णपणे पूर्ण ताकदीने तुम्हाला मदत करेन कसल्याही कठीण परिस्थितीत. मी खूप फाटका माणूस आहे, पण माझ्यात ते धाडस आहे आणि माझ्या स्वर्गीय आबासाहेबांचा विचार आहे. ज्या लोकांनी तीन तीन चार चार पिढ्यांनी हा विचार जपण्यासाठी कष्ट घेतले, स्वर्गीय आबासाहेबांनी रात्रीचा दिवस करून हा विचार जपलाय, या तालुक्यातल्या जनतेची सेवा केलेली आहे आणि तो विचार जपण्याची माझी जबाबदारी आहे आणि तुमची सेवा करण्याची माझी जबाबदारी आहे. आणि आपल्याला आबासाहेबांना ज्या पद्धतीनं सन्माननीय दीपक आबांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आज दीपक आबा आपल्या सोबत आहेत, खंडू तात्या आपल्या सोबत आहे. आम्ही तिघही तुमच्या सेवेसाठी कायम तत्पर असू, हा माझा शब्द आहे. राहिली गोष्ट वीज, पाणी आणि इतर प्रश्न. विधानसभेचं अधिवेशन तेवीस तारखेला चालू होणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील, याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे काही प्रश्न असतील ते निश्चित सोडवण्याची जबाबदारी आम्ही दोघं तिघ जण घेतोय. तुमचे प्रश्न मला साधा मेसेज करून जरी पाठवले तरी निश्चितपणे त्या प्रश्नावरती आबा आवाज हा विधानसभेमध्ये उठवला जाईल, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. मी उल्हासदादा इथं आहे, उल्हासदादांना पक्षप्रवेश करण्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांना विनंती केली होती की बाबांनो, माझा मी लय राजकारणात बारका आहे, पण मी जीवाला जीव देणारा माणूस आहे. माझ्यासाठी, माझ्या आपल्या पक्षासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलं त्यांच्यासाठी मागं पुढं जाऊन मी तुमचा मान सन्मान करण्याची जबाबदारी घेतोय. त्यांना अनुभव घेणं गरजेचं होतं. तुम्ही डोळे झाकून कोणावर तरी प्रेम केलं, पण तुमच्या पदरात निराशा आली होती. भविष्य काळामध्ये तुमचं जे काही नुकसान झालं असेल माना अवमानाचं, ते निश्चितपणे भविष्य काळात शेका पक्ष भरून काढेल. फक्त आणि फक्त शेका पक्षामध्ये जो कोणी संयमाने वागतो त्याच्या पदरामध्ये निश्चितपणे एक पाऊल परिस्थितीनुसार पाठीमागं घेतो, त्याला भविष्य काळामध्ये चार पावलं पुढे टाकण्याची संधी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गट, आठवले गट देईल, हा विश्वास आपल्या सर्वांना देतो. सर्व विजय उमेदवारांना माझी विनंती आहे, तुम्ही बरेचसे उमेदवार यामध्ये नवखे आहेत. जे कोणी तुमच्याकडे मदतीसाठी हाक मारेल, तुम्हाला फोनवर फोन करतील, घरी येतील, सर्वांचं शांतपणे ऐकून घ्या.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.